आज आमच्यासोबत आहे श्री राजेंद्र मगर सर. ते आपल्याला सांगतील छोट्याशा जागेमध्ये नैसर्गिक पद्धतीने भाजीपाला लागवड कशी केली जाते.
नमस्ते, माझं नाव राजेंद्र मगर. तर आज जागेचा इतका प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे भाजीपाला लागवडीसाठी, तर त्यामुळं मी तुम्हाला थोडीशी विस्तृत माहिती देणार आहे की जेणेकरून तुम्ही छोट्याशा जागेत देखील तुम्ही भाजीपाला लागवड करू शकता. आता हे संपूर्ण जे शिवार आहे हा जवळ 4 एकराचा आहे.
हं, हं.
तर ह्या 4 एकरामध्ये आपण फक्त 40 फूट बाय 60 फूट एवढीच जागा घेतलेली आहे भाजीपाला लागवडीसाठी.
ओके.
आणि जर समजा एखाद्याचा बंगलो असेल किंवा छोटीशी जागा असेल, 1 गुंठा जागा असेल, 10 फूट बाय 10 फूट असेल, तरी देखील हे तिथे ॲप्लिकेबल होऊ शकतं. त्यामुळं मी याची माहिती देणार आहे. तर हा वरंबा आहे, तर वरंबा 1.5 फूट आपण ठेवलेला आहे आणि 1.5 फूट सरी ठेवलेली आहे.
ओके.
तर 1.5 फूट वरंबा आणि 1.5 फूट सरी तुम्ही पूर्णपणे करून घ्या आणि त्याच्यावरती जो छोटा भाजीपाला आहे तो सरीच्या पोटाला लावायचा, म्हणजे साधारण 1-1 फुटावरती पोटाला लावायचा.
हं, हं. ओके. हं, हं.
की पालक आहे, मेथी आहे, लसूण आहे, कांदा आहे, बीट आहे, गाजर आहे, मुळा आहे किंवा लाल माठ आहे, हे सगळे जे छोटे छोटे आहेत, हे छोटे छोटे झाडं जे येणार आहेत ते हे सरीच्या पोटाला लावायचे.
हं, हं. पोटाला लावायचे.
आणि वरंब्यावरती मोठी जी झाडं आहेत ती मोठी झाडं लावायची.
ओके.
तर मोठी झाडामध्ये टोमॅटो येतं किंवा वांगी येतात, ढोबळी मिरची येते, भेंडी येते, गवार येते, तर हे मोठे लावायचे या ठिकाणी.
हां, हां. हं, हं. हं, हं. हं, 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 हं.
तर फक्त एकच याच्यामध्ये काळजी घ्यायची की हा नैसर्गिक पद्धतीने सुभाष पाळेकर कृषी पद्धतीने आपण हा भाजीपाला करतोय. त्यामुळं तुम्हाला लावताना 2-2 फुटावरती पहिल्यांदा मका चवळी, की जेणेकरून तुम्हाला नायट्रोजन फिक्सेशन करता येईल आणि मक्याचं जे मुळे आहेत त्या बऱ्याच खाली जातात, त्यामुळं ते एक भुसभुशीतपणा येतो जमिनीमध्ये आणि त्याच्यामुळं ऑक्सिजन आणि त्याचा जो वापसा पद्धत जी आहे, वापसा स्थिती जी आहे ती लवकर येते.
ओके. हं, हं. हं, हं. ओके. हं, हं. हं, हं.
म्हणून मग ते मका चवळी, त्यानंतर झेंडू, त्यामुळं कीटक वगैरे आकर्षित होतात आणि तुमच्या पालेभाज्याला वगैरे जास्त डॅमेज करत नाही.
हं, हं. करत. मला जाणून घ्यायचं आहे की कुठल्या प्रकारचे रासायनिक खत आपण वापरू शकतोय?
हे बघा, जे आपण बघितलं मगाशी मी तुम्हाला लागवड कशी करायची ते सांगितलं, तर याच्यामध्ये कुठलंही रासायनिक खत वापरलं जात नाही.
हं, हं. हां. अच्छा.
तर तुम्ही त्या ठिकाणी ज्यावेळी लागवड केली जाते त्यावेळी घनजीवामृत म्हणजे शेणखतापासून, देशी गाईच्या शेणखतापासून जे घनजीवामृत केलं जातं ते असं आम्ही फिसकरून टाकतो सरीमध्ये आणि वरंब्यावरती, आणि त्यानंतर <clears throat> जीवामृत देतो.
हं, हं. ओके. हं, हं.
तर जीवामृत देखील गाईचं शेण आणि गोमूत्र वगैरे यापासून केलं जातं.
हं.
हे सगळं देशी गाईचं शेण आणि गोमूत्र आणि काही लिंबाचे पानं वगैरे याच्यापासून आम्ही तयार करून ते दिले जातात.
हं, हं.
त्यामुळं इथे कुठलाही रासायनिक खत वापरलं जात नाही, तणनाशक, जंतुनाशक, अळीनाशक काही वापरलं जात नाही आणि प्युअरली तुम्ही नैसर्गिक पद्धतीने हे घेऊ शकता.
हं, हं. अजून एक गोष्ट मला जाणून घ्यायची होती. आपण पाणी कशाप्रकारे देऊ शकतोय?
हे बघा, आत्ता मगाशी जे सांगितलं तुम्हाला की सरी आणि वरंबा, तर वरंब्यावरती मोठी जी भाजीपाला किंवा फळ भाजीपाला जे येणार आहे ते येणार आहे, तर ते त्याच्यामध्ये तुम्ही ड्रीप लाईन्स टाकू शकता, म्हणजे वरंब्यावरून ड्रीप लाईन टाकू शकता आणि सरीमधून पाटाने पाणी देऊ शकता.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं. ओके. हं, हं.
या ठिकाणी मी जे मोठी जी फळ भाजीपाला जे म्हटलं त्याची रोपं आपण करून घेतलेली आहे. तर या ठिकाणी हा वाफा केलेला आहे असा आणि त्याच्यामध्ये 14 ते 15 तास गरम पाण्यामध्ये आपण बीज भिजवून ते इथं लावलेलं आहे. थोडंसं लावताना बीजामृत वगैरे टाकणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये बीजामृत लावलं की त्याची उगवण चांगली येते. तर हे रोपं एकदा उगवली की मग आपण ती वरंब्यावरती आपण लावू शकतो. 2-2 फुटाला मी सांगितलेलं आहे मगाशीच, तर ते 2 फुटावरती आपण लावू शकतो. तर हे झालं तुमचं मोठं जे आहे ते, जे तुमच्या पोटाला लावायचं आहे, सरीमध्ये जे लावायचं आहे ना, ते तुम्ही फक्त 12 तास देशी बीज जे आहे, तर हे लक्षात घ्या की हा जो भाजीपाला लावलेला आहे तो आम्ही याच्यासाठी देशी बीज, गावरान बीजच वापरलेला आहे. तर त्यामुळं ते 14 तास गरम पाण्यामध्ये भिजून नंतर मग ते जे सरीला लावायचं ते डायरेक्ट लावू शकता, जे वरंब्याला लावायचं ते रोप करून लावू शकता. आणि ते करताना बीजामृतची प्रक्रिया केली तर त्याची उगवण जी आहे, उगवण क्षमता वाढते त्याची. तर आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, तर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची माहिती त्यामधून तुम्हाला मिळत जाईल. Thank you very much.